नमस्कार, मी तनिष्का गायकवाड, C B S News मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. गेल्या दोन वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात डिजिटल मीडिया जगतात निर्भीडपणे बातम्या देऊन लाखो चाहत्यांच्या प्रतिसादावर अग्रस्थानी असलेले C B S News मराठीचा द्वितीय वर्धापन दिन हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादात व अपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने केलेल्या आवाहनासह प्रतिसाद देत सांगोला येथील शिवशक्ती हॉल येथे एकवीस फेब्रुवारीला हा सोहळा पार पडला. या सोहळ्यात सामाजिक कार्यकर्ते, कर्मचारी, पत्रकार मित्र, प्रशासकीय अधिकारी यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. विशेषतः श्रीम फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व C B S News मराठीच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या विशेष सोहळ्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील होते, तर दीपप्रज्वलन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ जयमालाताई गायकवाड व श्रीम फाउंडेशनच्या चेअरमन सौ राजश्री गायकवाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक संपादक चांदभैया शेख यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून जत आमदार विक्रमसिंह सावंत व मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्त प्रशांत गायकवाड लाभले होते. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले होते ते म्हणजे मराठी चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेत्री भार्गवी चिरमुले व दुसऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता शेवाळे. विशेषतः श्रीम फाउंडेशनचे डायरेक्टर शशिकांत कांबळे यांनी परिश्रम घेतले. विविध क्षेत्रातील लोकांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये सचिन भीमराव नावडे, माळवाडी तालुका पलूस पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, भारत सुखदेव इंगवले पुरस्कार, शिक्षण रत्न, सौ सरस्वती कुमार जाधव अंगणवाडी पर्यवेक्षिका पुरस्कार, प्रशासन रत्न, प्राध्यापक डॉक्टर अर्जुन शिवाजी वाघ, तासगाव जिल्हा सांगली पुरस्कार, शिक्षण रत्न पुरस्कार, श्री अमरजीत लक्ष्मण मोहिते पुरस्कार, उद्योग रत्न पुरस्कार, श्री रझाक दस्तगीर अत्तार पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, कुमारी गायत्री गजानन मोहिते, माळवाडी तालुका पलूस पुरस्कार, क्रीडारत्न पुरस्कार, संतोषराव खंडागळे माळशिरस पुरस्कार, समाजरत्न, अविनाश बाळकृष्ण कांबळे भोई तासगाव जिल्हा सांगली पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, दादासाहेब विश्वनाथ लोखंडे अकलूज पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, स्वराज्य फाउंडेशन नागठाणे पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, प्राध्यापक डॉक्टर कैलाश जगन्नाथ करांडे सिंहगड इन्स्टिट्यूट पंढरपूर पुरस्कार, शिक्षण रत्न पुरस्कार, बाबूराव धोंडीराम बंडगर कमलापूर तालुका सांगोला पुरस्कार, उद्योगरत्न पुरस्कार, दिनकर विष्णू काकडे मिरज पुरस्कार, साहित्यरत्न पुरस्कार, महादेव बुरुटे शेगाव तालुका सांगोला पुरस्कार, साहित्यरत्न पुरस्कार, शब्बीर कलावंत पुरस्कार समाजरत्न पुरस्कार, श्रीमती मनीषा बंडगर जवळा पुरस्कार प्रशासन रत्न पुरस्कार, शशिकांत एकनाथ कोचळे वाई जिल्हा सातारा पुरस्कार समाजरत्न पुरस्कार, नितीन बाजीराव वरखडे वाई जिल्हा सातारा पुरस्कार समाजरत्न पुरस्कार, वसंत बाजीराव सावंत माडग्याळ पुरस्कार समाजरत्न, सचिन नामदेव चव्हाण जालिहाळ बु तालुका जत पुरस्कार समाजरत्न पुरस्कार, प्रमोद किसनराव ढगे कोडगवाडी शाळा उमदी तालुका जत पुरस्कार शिक्षण रत्न पुरस्कार, काजल आकाराम हवलदार सांगली पुरस्कार समाजरत्न, सावित्री अणापा माळी माडग्याळ तालुका जत पुरस्कार प्रशासन रत्न, डॉक्टर चंद्रमणी रुद्रापा उमराणी माडग्याळ पुरस्कार आरोग्यरत्न, कविता केंचापा बंडगर माडग्याळ तालुका जत पुरस्कार प्रशासन रत्न पुरस्कार, श्री पिरापा संगापा एवाळे माडग्याळ तालुका जत शिक्षण रत्न पुरस्कार, श्री दादासाहेब दामोदर वळगर राजुरी तालुका सांगोला पुरस्कार उद्योगरत्न पुरस्कार, महेंद्र देशमुख पंढरपूर पुरस्कार युवा रत्न पुरस्कार, जालिहाळ ड्रीम फाउंडेशन जालिहाळ बु तालुका जत पुरस्कार समाजरत्न पुरस्कार, माननीय रामचंद्र राजाराम कोडक आवंडी पुरस्कार शिक्षण रत्न, श्री महादेव बजरंग येसगर चाकण पुणे पुरस्कार उद्योगरत्न, अस्लम इसाक बागवान कोंढावा पुरस्कार समाजरत्न पुरस्कार, बाळासाहेब सावंत जवळा तालुका सांगोला पुरस्कार प्रशासन रत्न, ज्ञानेश्वर शंकर निळे वाणी चिंचाळे तालुका सांगोला पुरस्कार समाजरत्न पुरस्कार, सदाशिव चौगुले जुजारपूर तालुका सांगोला पुरस्कार कृषीरत्न, युनुस समद चाबुकस्वार मिरज पुरस्कार समाजरत्न, दत्तात्रय लक्ष्मण पाटील चुडखिंडी पुरस्कार समाजरत्न, धनंजय शिवाजी भोळे माळवाडी भिलवडी पुरस्कार शिक्षणरत्न, सौ सुलताना शेख घेरडी तालुका सांगोला पुरस्कार आरोग्यरत्न, सचिन चंदनशिवे घेरडी तालुका सांगोला पुरस्कार उत्कृष्ट पत्रकारिता, पांडुरंग विष्णू चौगुले भाळवणी पुरस्कार समाजरत्न. शहाजी वसंत देसाई, कडगाव, जिल्हा कोल्हापूर पुरस्कार उद्योगरत्न. निसार यासीन मुल्ला, तासगाव, जिल्हा सांगली सामाजिक रत्न पुरस्कार. जहीर अहमद मुजावर, मिरज, जिल्हा सांगली पुरस्कार समाजरत्न. सुरेश सुधाकर फासे, जवळा, तालुका सांगोला पुरस्कार समाजरत्न. अझीम अल्ताफ खतीब, मिरज पुरस्कार उत्कृष्ट फायनान्स. माननीय बापूसाहेब भंडगे, अजनाळे, तालुका सांगोला पुरस्कार शिक्षणरत्न. सौ रेणू अर्जुन पवार, कोल्हापूर पुरस्कार समाजरत्न. भारत सोपान बेरगळ, घेरडी, तालुका सांगोला पुरस्कार शिक्षणरत्न. ॲडव्होकेट अल्लाबक्ष अ रहमान काझी, मिरज, सांगली पुरस्कार उत्कृष्ट पत्रकार. श्रीमंत सीदा पुजारी घोरपडे, तालुका कवठे महांकाळ पुरस्कार कलारत्न. माननीय शकील हयाचांद पिरजादे, मिरज, जिल्हा सांगली पुरस्कार समाजरत्न. श्री संजय हिंदूराव मंडले, मुंबई पुरस्कार समाजरत्न. श्री रामचंद्र जनार्दन रणशिंगे, बनाळी, तालुका जत पुरस्कार कृषीरत्न. सौ मनीषा रवींद्र शिंदे, तिप्पेहळी, तालुका जत पुरस्कार समाजरत्न. विश्वास कोंडीबा निळे, राहणार हिवरे, तालुका जत पुरस्कार उद्योगरत्न. विनोद चंदनशिवे, सांगोला पुरस्कार उत्कृष्ट पत्रकारिता. संतोष भनकटे, तिप्पेहळी, तालुका जत पुरस्कार उद्योगरत्न. दत्तात्रय कांबळे पुरस्कार समाजरत्न. हे आहेत मात्र यामधील मोजक्या लोकांना सन्मानित करण्यात आले आहेत. बाकीचे पुरस्कार वितरण त्या त्या तालुक्यात जाऊन करणार आहेत, कारण कोरोनाचा धोका लक्षात घेता निर्णय संपादक मंडळीने घेतला आहे. विशेषतः चॅनलचे मुख्य संपादक चांदभैया शेख, उपसंपादक राजाभाऊ गुजले, वृत्त संपादक सौ रेश्मा शेख, कार्यकारी संपादक सौ अनिता खटकाळे, महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब रुपटक्के, निवेदिका कुमारी तनिष्का गायकवाड, निवेदिका कुमारी रशिदा शेख, सांगली जिल्हा इरफान बारगीर, सांगली जिल्हा विशेष दिलावर शमनजी, कोल्हापूर जिल्हा हुमायून नदाफ, कोल्हापूर जिल्हा विशेष रेणू पवार, जत तालुका सचिन चव्हाण, पंढरपूर तालुका नामदेव लकडे, जत तालुका विशेष संतोष पवार, जत विशेष अतुल शिंदे, माडग्याळ प्रतिनिधी विजय चौगुले, पलूस तालुका प्रतिनिधी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम केले. यामध्ये मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या त्या आपल्यासमोर मात्र बातमीच्या पुढील भागात.